पहा, आज आपण एक गोष्ट पाहणार आहोत. त्यापूर्वी मी काही तुम्हाला प्रश्न विचारणार आहे, त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही मला द्यायचंय. आपण घरी कोणकोणते प्राणी पाळतो रे?
ससा.
ससा.
म्हैस. मांजर. गाय. म्हैस.
हम्म.
शेळी.
छान. आणि आपल्या घराची राखण करण्यासाठी काय पाळतो रे आपण?
कुत्र.
कुत्रा. छान. तर अशाच या कुत्र्याची आज आपल्याला गोष्ट पाहायची आहे आणि आपल्या गोष्टीचं नाव आहे लोभी कुत्रा. लोभी कुत्रा कसा होता आणि त्याच्या लोभीपणामुळे काय झालं हे आपल्याला या गोष्टीतून पाहायचं आहे. पहा, एक कुत्रा होता. तो घराच्या दारातून इकडून तिकडे जात होता. तेवढ्यात त्याला एक चपाती सापडली. त्याने ती चपाती घेतली आणि कुठेतरी बाजूला जाऊन बसून खावं म्हणून तो चालत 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 पुढे गेला. आणि पुढे जाताना नदी होती आणि नदीवर एक पूल होता. त्या पुलावरून तो जात होता, पण त्याने सहज असं बाजूला वाकून पाहिलं तर त्याला त्या पाण्यामध्ये त्याच्यासारखाच सेम कुत्रा दिसला. पहा, त्याच्यासारखाच सेम कुत्रा दिसला आणि त्याच्या पण तोंडात चपाती होती. या कुत्र्याला काय वाटलं की आपल्याकडे तर एक चपाती आहे, पण आपण त्याच्या जवळची पण चपाती घेऊ. म्हणून तो काय झालं, त्याला भुंकायला लागला, भूक भूक करायला लागला. मग आता भुंकताना काय झालं, त्याच्या तोंडातली चपाती पाण्यात पडली.
पडली.
मग त्याला चपाती भेटली का?
नाही.
उलट काय झालं, त्याच्या जवळची होती ती सुद्धा चपाती त्या पाण्यात पडली.
पडली.
पाण्यात खरा कुत्रा होता का?
नाही.
नाही. पाण्यामध्ये खरा कुत्रा नव्हता, पाण्यात त्यालाच त्याची प्रतिमा दिसत होती. मग आपण त्याला प्रतिबिंब म्हणतो. आणखीन आपल्याला आपल्यासारखंच आपण कशामध्ये दिसतो?
पाण्यामध्ये, आरशामध्ये.
छान. आरशात पण आपण स्वतःला पाहिलं की आपल्याला सेम दिसतं आरशामध्ये सुद्धा. पण त्या कुत्र्याची चपाती पाण्यात पडली आणि त्याला होती ती सुद्धा चपाती त्याची पाण्यामध्ये पडून गेली.
पडली.
मग त्याला चपाती खायला भेटली का?
नाही.
नाही. म्हणजे त्याच्या लोभीपणामुळे काय झालं, त्याच्याकडे जी चपाती होती ती सुद्धा त्याला मिळाली नाही. मग या गोष्टीवरून आपल्याला काय बोध घ्यावा लागेल बरं?
लालच करायचा नाही.
छान. लालच करायचा नाही किंवा जास्तीचा हावरेपणा करायचा नाही. जर आपण लालच केलं किंवा हावरेपणा केला तर काय होतं बरं?
जे आपल्याकडे आहे ते सुद्धा जातं आणि आपल्याला काहीच राहत नाही. जसं म्हणूनच या गोष्टीला नाव दिलेलं आहे लोभी कुत्रा. मग आजपासून सगळ्यांनी लक्षात ठेवायचं की आपण कुठल्याही गोष्टीचा हावरेपणा करायचा नाही किंवा लालच करायची नाही. समजली सगळ्यांना गोष्ट? उद्या प्रत्येकाने ही गोष्ट स्वतः अशीच मला सांगायची आहे. धन्यवाद.